Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये आज मी आपल्याला दाखवणार आहे बाजरीच्या जाडी अशा पिठाची खीर. बाजरीचे जाडी पीठ 2 टेबलस्पून, 2 टेबलस्पून साजूक तूप, अर्धा लिटर दूध आणि 4-5 वेलदोड्याची पूड, 4-5 बदाम, 4-5 काजू असे घेतले. सर्वप्रथम तूप कढईत घातलं, बदाम काजू तळून घेतले. त्यात मी पीठ घालून खमंग भाजून घेणार आहे. त्यात मी घालते आहे दूध. दूध घालून थोडा वेळ शिजल्यानंतर त्यात घालणार आहे साखर आणि अशी दाटसर खीर 5 मिनिटातच तयार होते. त्यावर काजू आणि बदामाचे काप बारीक करून टाकणार आहे. वेलदोड्याची पूड घालून खीर तयार आहे सर्व करण्यासाठी.
आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन रेसिपी पोस्ट केल्याबरोबर आपल्याला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. माझे व्हिडिओ बघत राहा.